नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत राज्य ST महामंडळाबद्दल दोन महत्त्वाच्या घडामोडी, राज्य सरकारचे महत्त्वाचे निर्णय घ्या जाणून काय असेल. चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच MSRTC बद्दल दोन महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. यापैकी पहिला निर्णय म्हणजे ST कर्मचाऱ्यांना वेतनसाठी राज्य सरकारने सुमारे 300 कोटी रुपयाची मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे MSRTCने दोन महत्त्वाचे निर्णय घेतले असून यापैकी पहिला निर्णय म्हणजे ST कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी राज्य सरकारने सुमारे 300 कोटी रुपयाची मदत करण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे महामंडळाला मोठा दिलासा मिळेल असे बोलले आहे. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सदा शरद पवार यांच्या घरावर हल्ला करणाऱ्या ST कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्याची निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे या दोन्ही निर्णयाची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान महाराष्ट्र ST कर्मचारीचे काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी राज्य सरकारच्या निर्णयावरून आक्रमक झाले आहेत. राज्य सरकारने जी मदत जाहीर केली आहे ती पुरेशी नाही. आम्ही जेवढी मागणी केली आहे तेवढी मदत राज्य सरकारने STला करावी, अन्यथा आम्हाला सरकार विरोधात पुन्हा एकदा नव्याने संघर्ष सुरू करावा लागेल, असा इशारा श्रीरंग बरगे यांनी दिला आहे. श्रीरंग बरगे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना राज्य सरकारवर आरोप केला की राज्य ST महामंडळास कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 360 कोटी रुपयाची आवश्यकता असते, परंतु राज्य सरकारने आतापर्यंत केवळ 600 कोटी रुपयाचे दिल्याचे आवाहन केले जात आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर करण्यास अडचणी येत आहे. दुसऱ्या बाजूला कोर्टात त्रिसदस्यीय समितीने दिलेल्या अहवालानुसार कर्मचाऱ्यांच्या 4 वर्षाच्या वेतनासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. मात्र असे असले तरी आतापासूनच अनियमितता सुरू झाल्याने गोंधळाचे वातावरण आहे, असे बर्गे यांनी म्हटले आहे. त्याच दरम्यान शरद पवार यांच्या घरावर हल्ला झालेल्या कर्मचाऱ्यांना ST महामंडळाचे बडतर्फ केले होते. बडतर्फ कर्मचाऱ्यांची ही संख्या 118 इतकी होती. या कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा सेवेत घेण्याबाबत राज्य सरकारने आदेश दिले आहेत. त्यामुळे या कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या सर्व कर्मचाऱ्यांनी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या घराबाहेर जल्लोष केला. तर सदावर्ते यांनी यावेळी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.